एकदा असंच एका ठिकाणी मी दहाव्याला गेलो, असंच एका ठिकाणी दहाव्याला गेलो. त्या दहाव्याच्या कार्यक्रमामध्ये त्या त्या भावानं, त्या बहिणीच्या भावानं आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं होतं. आणि ती बहीण मोठ्या रुबाबात आपल्या भावाला म्हणत होती, अरे अरे तू आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं, आम्हा मुलींना जर आई वडिलांना सांभाळायची मुभा असती, आई वडिलांना सांभाळायची परवानगी असती, तर जगातले कित्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. कोण सांगत होतं? ती बहीण त्या भावाला सांगत होती, आम्हाला जर आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात कित्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. त्याच बहिणींना या सर्जेराव टेकेची विनंती, बहिणींना तुम्ही जर म्हणता ना आम्हाला आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात अनाथ आश्रमात कोणी गेलं नसतं. पण त्याच बहिणींना माझी हात जोडून विनंती, बहिणींनो तुम्हीच जर ते म्हातारे सासू सासरे जर सांभाळले ना, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील हो, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील.